तर आता पेरणी कधी करायची आणि पेरणीसाठी पोषक परिस्थिती काय आहे, तर येत्या 2 दिवसामध्ये 12 ते 13 कालखंडामध्ये तुमच्याकडे पाऊस आणखीन तीव्रतेने वाढणार आहे. त्यामुळे ह्या 2-3 दिवसामध्ये तुमच्या पेरणीयोग्य पाऊस पडला की तुमच्या 15 तारखेच्या आसपास तुमच्या पेरणी मार्गी लागतील.
हो. म्हणजे 15 तारखेपर्यंत सलग 12 ते 15 पर्यंत सलग सरी येत राहील.
हो, तुम्हाला शुक्रवारपर्यंत तुमच्या बऱ्याचशा पेरण्या ह्या पडलेल्या पावसावरती आटोपतील. म्हणजे 14 तारखेपर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये तुमचा पाऊस झालेला असेल. भाग सोडण्याची व्याप्ती जी आहे ती कमी आहे आणि घेण्याची व्याप्ती जी आहे ती जास्त आहे.
म्हणजे धूळ पेरणीच्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट सध्या तरी दिसत नाही.
येत नाहीये, सध्या ते दिसत नाहीये. आणि विशेष म्हणजे धुरळ पेरणी शक्यतो टाळायचीच आहे शेतकऱ्यांनी, ओल रानामध्ये ओल असेल तर, कारण की शेतीसाठी धुरळ पेरणी या शब्दाचा अर्थच असा होतो की त्यामध्ये धूळ असली पाहिजे, कोरडेपणा असला पाहिजे.
बरोबर. हा.
नाही तर मग आंबट ओल्यामध्ये त्याला बुरशी लागणं असे प्रकार घडतात. काय करतात शेतकरी, आवरण्यासाठी ही धूळ पेरणी करतात, पण आवरण्याच्या नादामध्ये तुटीचं प्रमाण वाढू शकतं.
15 नंतर 20 पर्यंत कसा राहील साहेब पाऊस?
त्या टायमिंगला झडीचा पाऊस असणार आहे. म्हणजे आपण केलेली जी पिकं आहेत त्यांना पोषक असं वातावरण आहे, म्हणजे रिमझिम पाऊस, कुठे दबले असेल मोठ्या पावसाने तर ते दबणार नाही अशी कंडिशन त्या पावसामध्ये तयार होते. आणि ते एक सूर्यदर्शन कमी असल्यामुळे त्या भागामध्ये झडीचं स्वरूप पाहायला मिळतंय.
म्हणजे शेतकऱ्यांना आता या 2-3 दिवसामध्ये, या 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण पेरण्या संपुष्टात येईल.
नक्कीच नक्कीच.
चालेल साहेब, धन्यवाद.
नक्कीच.